R S news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये. मी खुशी रायकर आपले स्वागत करते. आपल्याला तर माहिती आहे की वातावरण सध्या निवडणुकीचं आहे, तर आपल्या मागे आहे भारतीय जनता पार्टीची विशाल रॅली.
आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वाखाली सौ स्वाती शैलेंद्र मेटे यांच्या प्रचारार्थ महाभव्य दिव्य रॅली. चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ स्वाती शैलेंद्रजी मेटे यांच्या प्रचाराला गती मिळाली. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वाखाली प्रभागनिहाय महाभव्य दिव्य रॅली आयोजित करण्यात आली. रॅली दरम्यान विविध प्रभागामध्ये नागरिकांनी आमदार प्रतापदादा व उमेदवार स्वाती मेटे यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. महिलांचा सहभाग, तरुणांचा जोश आणि नागरिकांचा जयघोष यामुळे रॅलीला विशेष प्रतिसाद मिळाला. या भेटीगाठीमध्ये नागरिकांनी स्थानिक समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या गरजा मांडल्या. यावेळी आमदार प्रतापदादा अडसड म्हणाले, चांदूर रेल्वेच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असून सौ स्वाती शैलेंद्रजी मेटे नेतृत्वाखाली दर्जेदार काम राबवली जातील. सौ स्वाती शैलेंद्रजी मेटे यांनी नागरिकांच्या प्रतिसादाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता सांगितले आहे की शहराचा विकास, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांवर प्राधान्य देत आहे. चांदूर रेल्वेचा चेहरा बदलू. रॅलीमुळे भाजपाच्या प्रचार मोहिमेला आणखी उभारी मिळाली आहे. शहरातील निवडणुकीचे वातावरण अधिक रंगतदार बनले आहे.
चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून आपल्या चांदूर रेल्वे नगराचा
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वारे कमल, वारे कमल. प्रताप दादा तुम आगे बढ़ो, प्रताप दादा तुम आगे बढ़ो. एकच वादा, एकच वादा.